अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची धडक कारवाई. पिंपळे सौदागर येथील प्रतिष्ठित स्पा सेंटरच्या आड सुरू होता वेश्या व्यवसाय. पिंपळे सौदागर the aura Thai spa या स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेला वेश्या व्यवसाय गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागाने उघडकीस आणला. छाप्यात पोलिसांनी तीन नागालँड, एक मिझोराम, एक त्रिपुरा, एक केरळ व एक महाराष्ट्र अशा सात महिलांची सुटका केली. स्पा सेंटरचा मालक अभिजित लोरन्स, वय वर्ष तीस, राहणार पिंपळे सौदागर, मूळ राहणार तिरुअनंतपुरम, केरळ याच्या विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता व पिटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. रोज आयकॉन बिल्डिंगमधील शॉप क्रमांक दोनशे एक ते दोनशे चार मधील स्पामध्ये अनैतिक प्रकार सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली व तात्काळ छापा टाकला. महिलांना पैशाचं आमिष दाखवून वेश्या व्यवसायात ढकलल्याचा खुलासा झाला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकानं केली आहे.